चला, वारीवरून आलेली आहे काल रात्री. तर आजपासून आपलं रेग्युलर लाईव्ह होणार आहे. तर आज काय नवीन आलेलं आहे? तर तुमचं कटवर्कमध्ये साड्यांचं पार्सल आलेलं आहे, पैठणीचं पण आलेलं आहे, ते सुद्धा दाखवते. ठीक आहे. तर पहा, ही कटवर्कमध्ये बऱ्याच जणींना हवी होती, रिस्टॉक झालेला आहे. डायरेक्ट पेमेंट करायचे, 850 रुपये फ्री शिपिंगला जाणार आहे. साडी एक नंबर आहे, प्युअर सिफॉनमध्ये फेब्रिक आहे. ब्लाऊज पीस कटवर्कमध्येच येणार आहे. येलो कलरला गुलबक्षी कलर, रेड कलरचा, गुलबक्षी नाही, रेड कलरचा ब्लाऊज पीस जाणार आहे. ठीक आहे. कटवर्क आहे ब्लाऊजला, वर्क चांगलं केलेले आणि साडीवरती सुरेख वर्क आहे. ठीक आहे, साडीवरती सुद्धा सुरेख वर्क आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. रात्री आज आपण 10:30 वाजता लाईव्ह घेणार आहोत. तर त्याच्यात नवीन काय असणार आहे आज? आज नवीन साड्या काय असणार आहेत? सुरेख साड्या आहेत, सिंगल पीसचं सगळं हे असणार आहे. हे बघा, खूप सुंदर फेब्रिक तुम्हाला रात्रीच कळणार आहे. <laughs> जास्वंद आणलेली आहे. श्री स्वामी समर्थ. खूप सुरेख आहे. 10:30चा लाईव्ह जॉईन करायचा आहे. हे कलेक्शन जे 950चं होतं ते तुम्हाला आज काय रेटला मिळणार आहे? पार्सल आलेलं आहे, एकदम भारी कपडा आहे, फेब्रिक खूप छान आहे, साड्या खूप सुंदर आहेत मैत्रिणींनो. हे बघा, सगळ्या डिझाईन्स हे वेगवेगळे आहेत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. त्याच्यानंतर तुम्हाला पैठणीचं सुद्धा पार्सल आलेलं आहे. पैठणीतला पिंक कलर, तुम्हाला म्हटलं जसे कलर बनवून येणार आहेत, क्रीम कलर, जसे कलर येणार आहेत तसं तसं पार्सल ओपनिंग होणार आहे. सॉफ्टमधलं बघा, एक नंबर, 1050ची डायरेक्ट पेमेंट आहे कुठल्याही कलरसाठी. कलर पाहण्यासाठी 2 दिवसापूर्वीचा प्लीज लाईव्ह बघा मैत्रिणींनो, फोटो काढलेले नसतात. याचा ब्लाऊज पीस तुम्हाला माहिती आहे कसा आहे. तर हे सगळं कलेक्शन पाहिला रात्री 10:30ला भेटूया मैत्रिणींनो. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. खूप छान आहे हे प्रकार जे आहेत ते खूप सुंदर आहेत, खूप हेवी, 950चे आहेत. पण आज तुम्हाला ह्याच्यावरती काय ऑफर मिळणार आहे ते तुम्हाला पाहिला रात्री 10:30चा लाईव्ह जॉईन करायचं आहे. तर चला भेटूया, बाय बाय. श्री स्वामी समर्थ. <laughs> वारीवरून आले, पिशव्या तशाच ठेवल्यात. रात्री आले तर आजपासून आपला डेली लाईव्ह सुरू होईल. तर चला भेटूया रात्री 10:30 वाजता. आणि ज्या मैत्रिणींचे मेसेज राहिले प्रत्येकीला रिप्लाय मिळणार आहे. डिस्पॅचिंग आज होणार आहे. मी सांगितलेलं 2 दिवस शॉप बंद होतं, त्याच्यामुळे डिस्पॅचिंग शनिवारचं झालेलं आहे. तर कालचं तर डिस्पॅचिंग ते सगळं आज होणार. चलो, श्री स्वामी समर्थ. भेटूया रात्री 10:30 वाजता.